सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
असं निधन झालं. नानीच्या मागे दोन मुलं आणि तीन मुली. त्यामधले पहिले चिरंजीव विठ्ठल मारुती कामथे हे सर्व आहेत. रयत शिक्षण संस्थेमध्ये लेखनिक या पदावरती, उच्च पदावरती काम करत होते. त्याचबरोबर बाळासाहेब आप्पा कामथे आपण या ठिकाणी व्यासपीठावरती असे. त्यानंतर दिनकर तात्या असो, शेवटी ईश्वरी सत्य पुढे विलाज नाही. मी आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
भगिनींनो, आपण सर्वजण यमुना काकींच्या प्रथम वर्ष श्राद्ध दिनाच्या निमित्तानं आपण जमलेलो आहोत. जुन्या काळामधील आदर्श माता, एकत्र कुटुंबामध्ये चांगले संस्कार करणं आपल्या मुलाबाळांच्या वरती असेल, त्या काळामध्ये वाडा असेल, भावकी असेल, गाव असेल, जुन्या मंडळींचा दबदबा होता. सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्व शेतकरी, सभासद, अधिकारी, संचालक बोर्ड, चेअरमन, आम्ही सर्व मंडळी या सर्वांच्या वतीनं या मातेला प्रथम वर्ष श्राद्धानिमित्त मी या ठिकाणी आदरांजली व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
सर्व बंधू भगिनींनो, शिवरी गावातील एक ज्येष्ठ माता यमुनाबाई मारुती कामथे यांचं बरोबर एक वर्षापूर्वी या स्थितीला दुःखद असं निधन झालं आणि आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे जे अनेक संस्कार आपण त्या ठिकाणी करतो, त्यातला हा प्रथम स्मृतिदिन, पुण्यस्मरण दिन साजरा करण्याकरता आपण या ठिकाणी एकत्रित जमलो. काही गोष्टी जरी सहन झाल्या नाहीत तर त्या गिळाव्या लागतात, दुर्लक्षित कराव्या लागतात आणि पुढचं आयुष्य त्या ठिकाणी जगावं लागतं. निश्चित पद्धतीनं या मातेला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. एक वर्ष झालेले आहे. दुःखाची छटा तसं 95 वर्ष आयुष्य जगल्यानंतर तुमच्या आमच्यावरती नसायला पाहिजे, कारण मृत्यू अटळच आहे. आणि म्हणून या मातेला भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. या तालुक्याचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्याही वतीनं त्यांना आदरांजली व्यक्त करतो. आपल्या सर्वांच्या वतीनं आदरांजली व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, आवाज कमी करू नका. करकठे बरी ठेवनिया,
कठेवरी ठेवनिया, कठेवरी ठेवनिया.
तुळसी हार गळा कासे पितांबर. आवाज कमी झाला.
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर.
हे ध्यान.
आवडी निरंतर हे ध्यान, आवडी निरंतर हे ध्यान.
मकर कुंडले चौकटी श्रवणी, कंठ कौस्तुभमणी विराजित,
कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित.
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर,
तुळसी हार गळा कासे पितांबर.
तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडी निरंतर हेच ध्यान,
आवडी निरंतर हे ध्यान, आवडी निरंतर हे ध्यान.
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख,
म्हणे माझे हेची सर्व सुख,
तुका म्हणे माझे हेच सर्व सुख.
म्हणे माझे हेची सर्व सुख.
काही न.
Life is not once more. इथं आल्याच्या नंतर जीवन जगत असताना असं जीवन जगायचं बाबांनो, कारण हे आयुष्य पुन्हा नाहीये. हॅपी लाईफ जीवन जगा, आनंदी जीवन जगा. तुम्ही किती जीवन जगताय दादा याला खऱ्या अर्थानं महत्व नव्हे, परंतु तुम्ही कसं जीवन जगताय ना याला खऱ्या अर्थानं खूप महत्व आहे. ऐका, अरे हे जीवन जगत असताना असं जीवन जगायचं बाबांनो की अरे आपण जर मेलो ना तर आपल्यासाठी इतरांच्या डोळ्यामध्ये पाणी येणं ही आयुष्यभराची कमाई आहे, असं जीवन जगायचं. नाहीतर दादा अहो एखाद्याला जावं त्यांना सुद्धा म्हणावं, हे बाबा त्याचं माझं वय लाख वैर होतं, परंतु खऱ्या अर्थानं तो चांगला होता. असं जीवन जगायचं, आनंदी जीवन जगायचं, हॅपी लाईफ जीवन जगायचं. कारण माणसाच्या आयुष्यामध्ये काही नाही. ऐका, आज क्षणाचा सुद्धा भरोसा नाही. चालता बोलता माणूस आपल्यातनं निघून जातोय. म्हणून कधी कोणाशी वैर करायचं नाही, कधी कोणाचा राग धरायचा नाही, कारण माणसाच्या आयुष्यामध्ये काही नाही. वैर करुणे कोणासी, राग धरुणे कोणाचा, हो वैर करुणे कोणासी, राग धरुणे कोणाचा, माझ्या भावा बहिणीचा, तोल सावरा मनाचा, राग वैर करुणे कोणासी, राग धरुणे कोणाचा. कोणाकोणाशी वैर करू नका बाबांनो, कधी कोणाचा राग धरू नका. कारण आता चालता बोलता माणूस तुमच्या आमच्यातनं निघून जातोय. तुम्ही मध्ये घटना घडलेली पाहिली असेल, लंडनला जाणारं विमान एका क्षणात त्या विमानामध्ये कित्येक जणांचे कुटुंब होतं, एक डॉक्टर कुटुंब होतं. एका क्षणात अख्खं घर दहा त्या ठिकाणी कायमचं एका क्षणात पोरकं झालं बाई बाप. म्हणून माणसाचा क्षणाचा विही भरोसा नाही. म्हणून हे जीवन जगत असताना तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमची उरी कीर्ती मागे, कुठेतरी आपल्या पाठीवरती आपलं नाव उरावं असं जीवन जगावं, आपल्या पाठीमागं कुठेतरी आपली कीर्ती उरावी असं जीवन जगलं पाहिजे. कारण एकदा का इथं आल्याच्या नंतर प्रत्येकाला जाणं हे निश्चित आहे, परंतु याच्यातून सगळ्यातून सोडवण्याचं एकच काम करतो कोण असेल तर तेच माझं बाबाचं शेवटच्या जन्मात.
तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. माय बाप्पा हो.